आहे सर, सर्वसाधारण सिक्युरिटी गार्ड आहे.
सर, सर्वसाधारण कोणी नसतं सर, स्पेशल असतात सर्वजण. So you are also special personality for us.
नाही sir.
Sir Shailesh sir,
हा सर.
किती दिवस झाले सर या फॅमिलीबरोबर जॉईन आहात आपण?
तर मला 140 दिवस झाले सर. त्याच्यामध्ये 10 14 सुट्ट्या आहेत सर. एकशे जवळपास 20-22 दिवस झाले सर.
ओके. तर सर तुमच्या नावाच्या अगोदर तुमचा कोच कोड आहे ना, तर तो मस्ट लावत चला सर.
हो.
आता सर मी पाहतोय तुमचं नाव फक्त शैलेश कांबळे लिहिलेलं आहे, तर त्याच्यासमोर RA oblique something काहीतरी कोच कोड असेल, तर तो कोच कोड, हा मग तो तो लावायचा सर, डेली पाहायचं की तुम्ही तुमचा कोच कोड लावलाय म्हणून.
Yes sir. हो सर, 94 आहे. Yes sir. Yes sir.
Sir काय काय चॅलेंजेस घेऊन आला होता सर या फॅमिली बरोबर?
सर मला सायटिका होता सर.
ओके.
सायटिकाचा प्रॉब्लेम होता आणि दुसरा सर टुनिटस आहे सर.
हा.
टुनिटसचा माझ्या एका कानाला आवाज नव्हता येत सर.
ओके.
तर मी जवळपास सर 10 ते 12 डॉक्टरांना दाखवला सर. त्यांनी मला म्हणाले की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत औषधी खायला लागेल म्हणत होते सर.
ओके.
पण सर मागील मी 3 महिन्यापासून माझ्या ह्या कानाला मी 3 वर्ष झाले सर मागील ह्या कानाला मोबाईल नाही लावला होता सर.
Yes.
पण ह्या आता 3 महिन्यामध्ये सर मला 30% आवाज येत आहे सर माझ्या कानाला आणि मोबाईलही लावू शकतो सर. एवढा फायदा झाला सर.
क्या बात है सर. सो ये रिजल्ट जो है ना, ये रिजल्ट न्यूट्रिशन का है सर. यहाँ पर कोई Exercise करके किसी की जिंदगी में ऐसा बदल नहीं आता, तो एक्सरसाइज के साथ न्यूट्रिशन की वजह से.
Yes sir.
क्या तर सर न्यूट्रिशन डेली घेत होतात का सर तुम्ही?
हो सर. हो सर, हो सर.
Yes. तर या ठिकाणी
सर माझा वजन वेट गेनचा आहे सर, वेट लॉसचा नाही. माझं वजन 4 ते 5 किलो कमी आहे सर.
ओके, किती किलोग्राम वाढलं मग सर या 140 दिवसात?
तर 2 किलो वाढलाय सर.
क्या बात आहे. सो लक्षात घ्या, सरांचं वेट गेन झालेलं आहे. या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छितो, Weight loss and weight gain याच्यामध्ये वेट लॉस करणं खूप इझी असतं, लक्षात घ्या.
हो सर.
वेट लॉस करणं खूप इझी असतं, म्हणजे तुम्ही जर का डाएट थोडासा कमी केला की लगेच तुमचं वेट लॉस होतं. पण वेट गेन होण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं. बऱ्याच वेळेस आपण डाएट किती काही वाढवतो, पण डाएट वाढवला म्हणजे तुमचं वेट गेन झालं असं नसतं. तर जे तुम्ही डाएट वाढवलाय, जे तुम्ही 300-400 कॅलरीज तुम्ही वाढवल्यात, तुमच्या खाण्यामध्ये इंटेक केलात, ते तुमची खरंच बॉडी ॲब्झॉर्ब करते का? आणि याच्यासाठी पुन्हा एकदा गरज असतो तो तुमचा मेटाबॉलिझम रेट. तुमचा मेटाबॉलिझम जितकं छान असेल तितकं तुमचा बॉडीचा weight gain, weight result, weight loss result हे येणार आहेत. आणि आज आपण स्पेशल त्याच्याविषयीच बोलणार आहोत. तर सर 2.5 किलो वजन वाढलं, अजून किती किलोग्रॅम वेट वाढवायचं आहे सर तुम्हाला?
अजून सर 3 ते 4 kilo sir.
Yes sir, 100% होगा सर, और उसके बाद में उसे मेंटेन करके रखना है.
अजून सर माझा वजन कमी असल्यामुळे माझा थोडासा पोट बाहेर होता सर, तेही कम करायचं आहे.
ओके, सो म्हणजे वजन कमी होतं आणि पोट बाहेर होतं.
पोट बाहेर होता सर. हो सर, 2-2.5 इंची बाहेर होता सर. तर ते व्यवस्थित लागत नव्हता सर मला.
तर निश्चितपणे सर, तुमच्यामध्ये सकारात्मक बदल हे घडत राहणार आहेत आणि हे सकारात्मक बदल घडलेले वेळोवेळी या Royal Wellness and Fitness Center बरोबर तुम्ही या ठिकाणी शेअर करायचे, त्यांना शो करायचे, कारण की तुमचा एक बदल पुन्हा तरी एखाद्या व्यक्तीला जगण्याची इच्छा निर्माण करू शकतो, जगण्याची इच्छा निर्माण करू शकतो. Yes sir.